दिवंगत मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या स्मृती प्रित्यर्थ कविता वाचन. कवितेचं नाव आहे माझा बाप. मी पाहिलंय माझ्या बापाला, मी पाहिलंय माझ्या बापाला, म्हणे वेड लागलंय लेकाला. का तर म्हणे वाहून जाणारं पाणी मागतोय शेतीला. मातीत घाम गाळला सोनं पिकवलं, मातीत घाम गाळला सोनं पिकवलं, कथलाचा भाव नाही त्याला. वाहून जाणारं पाणी मागतोय शेतीला, म्हणे वेड लागलंय लेकाला. मी पाहिलंय माझ्या बापाला, पेरलं ते उगवण्याची शाश्वती नसताना, पेरलं ते उगवण्याची शाश्वती नसताना, मी पाहिलंय माझ्या बापाला उराला माती चोळताना. आता नूर गेला उर रक्तबंबाळ झाला, आता नूर गेला उर रक्तबंबाळ झाला, मातीवर माथा टेकताना. होय, पुन्हा एकदा फसवले गेल्याचा भाव, पुन्हा एकदा फसवले गेल्याचा भाव चेहऱ्यावर स्पष्टपणे त्याच्या जाणवत होता. पुन्हा एकदा फसवले गेल्याचा भाव चेहऱ्यावर त्याच्या स्पष्टपणे जाणवत होता. मायला सरकारच्या. आणि आणखी बरंच काही पुटपुटत आलोच म्हणून गेला, आणि बाप माझा तिकडेच बैल फाशात मेला, बाप माझा तिकडेच बैल फाशात मेला.